हॅलो मित्रांनो, आपल्याला करवेळा इथनं एक रेस्क्यू कॉल आलेला आहे आणि करवेळा किशोर राऊंड मध्ये येतो. तर आपण राऊंड ऑफिसर साहेबराव खरे यांना कॉल केला होता अं, याच्यासाठी की कोणीतरी बीट गार्ड आपल्या जोडीला यायला पाहिजे. तर करवेळा स्वतः एक बीट आहे आणि तिथले बीट गार्ड सागर सर आहेत. तर आपण तिथे गेलो होतो, पण ते काही कामासाठी बाहेर गेलेले आहेत. तर आपण आता रेस्क्यूला चाललेलो आहोत. स्पेक्टॅकल कोबरा तिथे कन्फर्म आहे. आपली टीम ऑलरेडी पोहोचलेली आहे तिथे. प्रतीक पालवी आणि ज्ञानदीप पोहोचलेला आहे तिथे, अं, ज्ञानेश्वर. तर स्पेक्टॅकल कोबरा भिंतीमध्ये आहे मित्रांनो, नाहीतर त्यांनी रेस्क्यू केला असता. ते बऱ्यापैकी सगळे नॉन वेनस साप रेस्क्यू करतात आणि वेनमस साप पण करतात, पण तेव्हा जेव्हा सिच्युएशन इझी असेल. आणि आता सिच्युएशन खराब आहे. अशा वेळेस मी प्रत्येक सर्परक्षकाला विनंती करतो की स्वतःच्या इगोवर येऊन नका देऊ आणि घाई नका करू साप पकडताना. तर त्यांनी घाई नाही केलेली आहे, मला बोलवलेलं आहे. आपण तो रे- कोबरा रेस्क्यू करूयात आणि बघूयात पुढे काय होतं ते. ही आपल्याला गाडी घ्यायला आली होती, आपण तिला फॉलो करतोय सध्या. जागा पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आतमध्येच आहे. तर अशा ठिकाणी साप तर निघणारच आहेत, पण लोक कोऑपरेटिव्ह आहेत, हे आपलं खूप भाग्य आहेत. पण बघूया आता काय होतं रेस्क्यूला.
मी आता काढणार होतो, पण बोललो आता मग आले त्यांना.
नाही, मी तुलाच कारण सांगणार होतो कॉबरा असता तरी पण फक्त बघणार होतो करणार कसं.
बघा एक बरं इकडने इथं इथे निघेल बघा, दोन मिनिटं फक्त वेट कर.
मोबाईलला सर आहेत ना.
का काढू
हाय गाईज.
तुला रॅट झाले कन्फर्म तर काढ ना मग काय आता.
सर सॉरी, थोडं बघण्यामध्ये प्रॉब्लेम झाला.
अरे त्यात काय नाही, पण कोबरा ओळखला बस झाला. कोबराला रॅटने ओळखलं ते बरं झालं. विषारी साप ओळखा, असं कुठल्या बिनविषारीला विषारी ओळखलं तरी चालेल.
असते रे.
हे पण जरा नाजूकच दिसते.
भिंत ना.
हम्म.
पळाला का त्या डुंबक?
त्या साईडला.
इथं लक्ष द्या.
त्या साईडला पळून पण कुठे पळेल, पळून पळून.
ए. वरती गेली का अजून?
लोकांना पाडत बसू. ठीक आहे, समोरच आहे ना.
हा रेड आहे ना, बोलून रेड आहे ती.
हम्म.
मगाशी बघितलं
घे टाक आत मग, काढ. दिसते ना असते.
मी मगाशी बोललो ना रॅट आहे.
ऐकायला घाबरतो मी
शांत शांत काय
ते
ती आंधळी.
मला आधी दिसला असतं ना तर मी तुम्हाला बोलवलंच नसता, पण मला ते दिसलंच नाही ना.
हम्म. नाही पण रिस्क रिस्क नका ना घेऊ, चांगली गोष्ट आहे ना.
तर मी तुला घ्यायचे ते जा ना.
आंधळीबद्दल पण त्यांना प्रश्न असतील.
मी जेव्हा बघितलं ना, ही जे डोकं बघितलं ना,
आता ह्या पोराने बघला असेल ना, तो काय बोलतो का पांढरा दे, आता दिसतो कसा?
हम्म.
आंधल ओळखायला बघा, तुम्हाला दाखवतो दोन मिनिटं आहे बाबा. आंधल जर ओळखायची असेल ना आंधल, नाही नाही कलर वर नका जाऊ तुम्ही, कलर वर नाही जायचा.
पिवले पिवले त्यांनी त्याला पिवला या दिसला ना मला. हा, पोराने बघितले का?
नाही नाही तुम्हाला आता सांगतोय जरा ऐका ना.
हा,
जी आंधल आहे ना तिला मागे बघा असे पट्टे पट्टे असतात, असे रेषा
आता एक तारखेपासून पेपर आहे.
हो, काले पट्टा.
रेषा असतात आणि काले काले पट्टे असतात. आणि शेपटी पण पातळ पातळ होत जाते पुढून आहे ना, शेपटी पातळ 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 अशी होत जाते.
भरलाय का आधार?
आणि डोक्याजवळ बघा, तुम्हाला डोक्याजवळ दिसेल,
आता भरलाय का नाही भरलाय?
हे बघा रेषा रेषा दिसतात का?
करून घे डोक्यात.
हा,
हा.
होय,
आणि जो नाग असतो ना त्याच्यावर ही जी स्किन असते ना, ही बॅटरी बॅटो नाही, बॅटरी बॅटो ना, ही जी स्किन असते ना ते नागाला असे खवले खवले नसतात, ते षटकोनी नसतात, असे तांदळासारखे असे दाणे
मग फी सगळं भरायला.
ते बाई ह्या पोराला दिसला ना,
वगैरे असतात. पण ते स्केल नाही तुम्हाला ओळखणार,
हम्म.
तो तो पिवला पिवला आहे बाबा, पांढरा आहे.
हॅलो, हा काय झालं?
कलरवर नाही जात, कलर हवामानानुसार बदलत राहतात. आता हा आहे ना थोड्या दिवसात अजून आहे ना काला पण होईल, कलरवर नाही जायचं, डिपेंड नाही.
आता आलो मी आता बाजूला.
हा फक्त आहे ना शेपटी बघा पातळ पातळ आहे, आणि रेषा बघता का तुम्ही, असे एकदम काले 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 होत जातात.
पातळ आहे. हा
आणि आपल्याकडे अंधश्रद्धा पण याच्याबद्दल की गाईच्या शेपटी मारली हे होतं, पाय आपल्या पायाला वगैरे मारलं तर आपण हे होतो, लुला वगैरे होतो, असं काहीच नाही बघा.
हा हा,
असं असतं तर आता एवढ्याला झाला असतं, असं विषय.
ब्लॉगच बघा डायरेक्ट ब्लॉग.
तिला पास पकडून घ्यायची पण गरज नाही.
याचा धोका पण नाही. हा साप आहे ना पकडला पण नाही ना आपण तरी आपल्यासाठी चांगलं आहे, कारण हा साप कशासाठी येतो माहिती आहे तुम्हाला?
उंदीर.
उंदीर वगैरे येतात ना आपल्या घरामध्ये, ते आम्ही हा साप आहे ना आमच्या घराच्या साईडला सोडून देतो.
त्याच्या
सरांच्या साईडला आम्ही घर आहेत ना त्यांच्या साईडला सोडून देतो, जंगलात पण नाही सोडणार, कारण हा आपल्यासाठी फायदेशीर आहे ना. हा जर तुम्ही ओळखला असता ना तर त्यांना पण याची गरज नसती लागली आणि आपल्याला पण याची गरज नसती लागली, आणि तुम्ही स्वतः बोलले असते राहू द्या, पण आता ते तुम्हाला तसं समजणार नाही ना, म्हणून ते दाखवलं तुम्हाला.
नक्की लागली.
ठीक आहे. नाही, आमचा प्रयत्न काय माहितीये का, साप ओळखायला शिकले पाहिजे तुम्ही.
हा म्हणजे जेणेकरून पकडायची गरज नाही लागणार, असा विषय.
ठीक आहे. बरंच साप पकडायची गरज नाही लागणार. आपल्या इथे मागे दोन साप पकडले ना, ते दोन साप जे पकडले ना याच झाडावरती, तर ते दोन्ही साप पण विषारी नाहीयेत.
हो, इथे इथे या झाडाचे इथे इथे.
आणि ते साप जरी चावले ना तरी दवाखान्याची पण गरज नाहीये.
हो का?
आणि जो साप आपल्या इथे ते दोन पकडलेले ते चावत पण नाही शक्यतो, पण आपल्याला माहितीच नाहीये. म्हणून आमचा प्रयत्न आहे की ती माहिती पोहोचली पाहिजे तुमच्यापर्यंत.
माफ करा,
अरे त्यात काय,
दिसलंच नाही मला आधी, नंतर मी याला बोललो बी दादाला रॅट.
अरे बोलत ते.
आतमध्ये यांना दिसला तो बारका.
हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण करवेळा इथे एक रॅटस्नेक रेस्क्यू केलेली आहे. आपले मित्रच रेस्क्यूला गेले होते. साप पूर्णतः दिसत नव्हता, थोडक्यात अंदाजावरनं त्याने स्पेक्टॅकल कोबरा गेस केला होता, पण ती रॅट आहे, धामण साप.
अ, चांगली गोष्ट आहे की तुम्ही बिनविषारी सापाला विषारी समजतायत, कारण की तुम्ही तेव्हा लांब तरी राहू शकतायत. पण जर का कदाचित तुम्ही चुकून विषारी सापाला बिनविषारी समजून पकडायला लागले तर ते रिस्की होऊ शकतंय. अ, सुरुवात आहे, होईल हळूहळू. आपल्याला तेच करायचं आहे की लोकांची माहिती पोचायला पाहिजे आणि लोक तयार व्हायला पाहिजेत. तर आपण हा रॅट स्नेक रेस्क्यू केला होता आणि लगेचच याला लांब सोडायची पण गरज नाही आहे. आम्ही तर म्हणत होतो तिथेच सोडून देऊ, पण अ, लांब आलोय कारण की अजून सगळ्या लोकांपर्यंत माहिती पोहोचलेली नाही आहे. तर हा साप आपण आपण लगेच इथे रिलीज करत आहोत.